सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावेळी पोलीस अधीक्षक कार्यालयात आढावा बैठक घेऊन जिल्ह्यातील गुन्ह्यांबाबत माहिती घेतली आहे. दरम्यान सांगली जिल्ह्यात ड्रग्ज बाबतीत विशेष लक्ष घालून जिल्हा अंमली पदार्थ मुक्त करण्याबाबत पोलिसांनी कोणाचीही गय न करता त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यासंदर्भात सूचना दिल्या. यावेळी विट्यामधील 30 कोटी रुपयांच्या MD drugs कारवाईबाबत पालकमंत्री यांनी सांगली पोलीस दलाचे अभिनंदन केले. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Sagar Tingre, Nagesh Kharat आदी कर्मचाऱ्यांना प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरवही करण्यात आला.
सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्था विषयामध्ये अधिक लक्ष घालताना ड्रग्ज या विषयावर मी खूप कॉन्सन्ट्रेट करणार आहे आणि आश्चर्यकारकरित्या आनंद वाटावा असा पोलीस डिपार्टमेंटचा यातला परफॉर्मन्स खूप चांगला आहे. परवाच विट्याला 30 कोटीचे ड्रग्ज पकडले गेले. मी दोन गोष्टींचं आवाहन तुमच्या माध्यमातून करतो आहे की आपापल्या मुलांना सांभाळा आणि आपल्याला मिळालेली टीप, आपल्याला मिळालेली माहिती पोलीस डिपार्टमेंटला ट्रान्सफर करा. आपल्याला काय गरज आहे असं म्हणून हे जे काही संकट आहे ते तुमच्या दारात येऊन ठेपलेलं आहे आणि त्यामुळे तुमचं नाव लोकांना माहिती होणार नाही, गुप्तता बाळगू, पण टिप्स मिळाल्याशिवाय, माहिती मिळाल्याशिवाय हे अशक्य आहे. आम्ही एक प्रबोधनाचा सुद्धा एक मोठा विचार करतो आहोत. तुमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जे ड्रग्ज विषयात प्रबोधनाचं काम करतात त्यांनी SPला कॉन्टॅक्ट करावा, स्वतःची स्कीम मांडावी की तुम्ही कसं प्रबोधन करणार आहात. त्याचा सगळा खर्च आम्ही करू, नियोजनमधून करू तर CSR माध्यमातून करू, पण नुसत्या प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाकानेचा विषय संपणार आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंटने या विषयामध्ये कुठलीही हयगय करू नये <clears throat> असं त्यांना मी आवाहन केलेलं आहे.